आजचा दिवस शहीद दिन म्हणून साजरा होत असताना साताऱ्यातील सदर बाजार येथे असलेल्या अशोक कामटे यांच्या स्मारकाजवळ स्वच्छता नसल्याने सामाजिक कार्यकर्ते महेश शिवदास यांनी संताप व्यक्त केलेला असून संबंधित अधिकाऱ्याला निलंबित करण्याची मागणी देखील यावेळी त्यांनी केली आहे.
हो, पण वरनं सांगितलं नाही का?
अहो, तुमचं काय माहिती, तुम्ही स्वच्छता करणं काम नाही होय. कधी आत्ता बारा वाजता दिवस निम्मा गेल्यावर होय. काय बोलताय राव, पगार घेता का वेळेवर? आ अहो बोलायला तर काय वाटतंय का तुम्हाला एक तास करताय म्हणजे? काल स्वच्छता पूर्ण व्हायला पाहिजे मग. हा उत्तर देऊ नका हो, कामाच्या प्रती एकनिष्ठ राहावा. सामाजिक कार्य करताय मी, बडतर्फीची मागणी करणार तुमच्या, कळलं का?
वरती वरती
शहीद आहेत ते शहीद, रक्त सांडलंय त्याच्यासाठी.
कारखाना.
वरच वरच घे, वरच वरच घे.
खालच्या कप्प्यात कुठं दोन तीन पान आहेत हा. आणि समोरचं घे पाहिला, मग मागचं घे. ए
सर्वजण माग.
बाजूला घालायचं नाही. बस झालं, चला.
पुढचं वड जरा पटकन, पुढचं पुढचं वड तू पटकन, घे साईडला जरा.
थांब, ते घेऊ नको दारू कारखाना. आता घे पाहिजे, मग घे तिथं. अभि चला. चल महेश आला का तुझं घेऊ का बाबा? या महेश इकडे, तुझं बस करतो.
जय हिंद. मी महेश शिवदास, सामाजिक कार्यकर्ता आणि माहिती अधिकार कार्यकर्ता. सातारा जिल्हा आज आपली ही मराठा राजधानी, सातारा राजधानी म्हणून सर्वत्र परिचित आहे.
आपल्या जिल्ह्यानं आजपर्यंत बरेच हुतात्मे, बरेच वीर या देशाला दिलेले आहेत. आज ब सातारा जिल्ह्याचं नाव देशाला स्वातंत्र्य मिळ मिळण्याच्या ह्याच्यामध्ये अग्रस्थानी घेतलं जातं, परंतु आज शहीद दिन आहे. सव्वीस अकरा रोजी जो हमला झाला आणि ज्या हमल्यामध्ये आपले पोलीस अधिकारी म्हणा किंवा उच्च अधिकारी हे शहीद झाले, त्यांच्या आठवणीसाठी हा शहीद दिन म्हणून साजरा केला जातो. परंतु आजच्या दिवशी साताऱ्यात स्वर्गीय शहीद आपले अशोक कामटे साहेब यांचं स्मारक सदर बाजार या ठिकाणी केलेलं आहे. परंतु आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, आज सव्वीस अकरा शहीद दिन असताना सुद्धा नगरपालिकेने इथं स्वच्छता सुद्धा केलेली नाही. संबंधित ठेकेदारांना आम्ही याबाबत प्रश्न विचारला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिलेली आहेत. म्हणजे या शहीदांमुळं कित्येक निष्पापांचे जीव त्यांनी वाचवले त्या दिवशी, ही सर्व महाराष्ट्राला सर्व देशाला परिचित आहे. आणि आज हे नगरपालिका प्रशासन सरळ सरळ डळडळीत उत्तर देते आणि कुठलीही उपाययोजना यांनी साफसफाईची या स्मारकाची केलेली नाही. आज इथं विद्युत रोषणाई करायला पाहिजे होती. आज इथं स्वतः सी ओ यांनी इथं येऊन पुष्पहार अर्पण करायला पाहिजे होता, पण त्याप्रती कोणीही जागृत नाही. तरी माझी आपल्या मीडियाच्या माध्यमातून ही मागणी आहे की तात्काळ नैतिकतेच्या याच्यावर नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी तात्काळ राजीनामा द्यावा आणि संबंधित जे कोण आहेत आपले स्वच्छता विभागाचे त्यांनाही तात्काळ बडतर्फ शासन सेवेतनं करण्यात यावं. इथे नेमलेले मुकादम, स्वच्छता विभागातले कर्मचारी यांना सुद्धा तात्काळ बडतर्फ करण्यात यावं, कारण ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट आपल्या सातारा शहरात, सातारा राजधानीत आज घडलेली आहे. आणि या शहीदांचा सन्मान होणं गरजेचं होतं, पण त्यांचा सन्मान या कचऱ्याच्या ठिकाणी कचरा, आत्ता मी शूटिंग केलेलं आहे, कचरा माझ्यासमोर जाडलोट यांनी केलेले आहे, कचरा उचललेला आहे, यांची विटंबना झालेली आहे. आणि या याच्यावर प्रशासनानं सुद्धा गंभीर दखल घ्यावी आणि यांना तात्काळ सेवेतनं शासन सेवेतनं बडतर्फ करावं, मुख्याधिकारी, स्वच्छता विभागाचे अधिकारी, कर्मचारी यांना. जय हिंद.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.